मान्यवरांना परेड निरीक्षणाकरता नेतील.
महोदया, परेड पर एक फटकावनी सेकंड कमांड, 14 ऑफिसर्स, 198 जवान हजर है. परेड आपे तैयार है महोदया.
एकंदर 7 प्लाटून, 14 अधिकारी आणि 198 कर्मचाऱ्यांचा सहभाग असलेलं ही परेड, त्याचं निरीक्षण आजच्या सोहळ्याचे प्रमुख अतिथी माननीय डॉक्टर निधी पाण्डेय, आयुक्त अमरावती विभाग अमरावती या निरीक्षण करता येत आहेत. 1 मे 1960 मुंबईसह Maharashtra राज्याची निर्मिती झाली. संयुक्त Maharashtra च्या चळवळीमध्ये अनेकांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं. परेड निरीक्षण करत आहेत. राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 9, अमरावती शहर पोलीस पथक, अमरावती ग्रामीण पोलीस पथक, अमरावती शहर आणि ग्रामीण महिला पोलीस पथक, वाहतूक शाखेचं पोलीस पथक, पोलिसांच्या मदतीला सदैव तयार असणारं गृहरक्षक दल संयुक्त नेतृत्वात. तथा हा सोहळा याच ठिकाणी संपन्न होत आहे. धन्यवाद. आजच्या सोहळ्याचे प्रमुख अतिथी आणि